नियम कायदे धाब्यावर बसवून सेंट्रल झू अथॉरिटीचा काय कायदा मोडून गुजरातमधल्या जामनगरमध्ये जो वनतारा प्राणी संग्रहालय सुरू आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे पेटा या तथाकथित प्राणी मित्र संघटनेनं सगळं खोटं रेकॉर्ड तयार करून कोर्टाची दिशाभूल करून आमच्या माधुरी हत्तीने हत्तीनीला या वनताराच्या स्वाधीन केलेला आहे. खरं तर इथल्या कोल्हापूरच्या पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी माधुरी प्रवासाला फिट आहे, सुदृढ आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेट दिल्यानंतर खरं तर जंगली प्राणी रात्री प्रवास करत नसतात, तरी सुद्धा बेकायदेशीररित्या रात्री बारा नंतर इथून पुढे सलग अठ्ठेचाळीस तास प्रवास करून माधुरीला वनतारामध्ये नेण्यात आलेला आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं दिलेला हा जो निर्णय आहे तो काय अंतिम नाही. संविधानानं सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय बदलण्याचा अधिकार या देशाच्या महामहिम राष्ट्रपतींना आहे. आणि म्हणून फाशीची शिक्षा झालेले अनेक कैदी दयेचा अर्ज करतात. आमच्या माधुरीला लिहिता वाचता बोलता येत नाही, पण तिनं तिच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. चार तास नांदणीमध्ये मिरवणूक चालू असताना तिनं पाण्याचा थेंब घेतला नाही, फळं घेतली नाहीत. एवढंच नव्हे तर रडत रडत ती गेली. ज्या माधुरीनं आमच्या सातशे बेचाळीस गावांचे प्रमुख असणाऱ्या मठाधिपतींना रडवलं, स्वतः रडली, यावरून माधुरीला नांदणी मठ सोडायचा नव्हता हे स्पष्ट होतं. आणि म्हणून माधुरीच्या वतीनं आम्ही सारेजण महामहिम राष्ट्रपतींना दयेचा अर्ज देण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा घेऊन निघालेलो आहोत. हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाला गेल्यानंतर आमच्या बरोबर असणाऱ्या दहा भगिनी माधुरी हत्तीनीच्या वतीनं राष्ट्रपतींना देण्यासाठी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना दयेचा अर्ज सादर करतील आणि मग राष्ट्रपतींनी त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. या मोर्चा मूक मोर्चाचं नेतृत्व कुणीही करत नाही. इथं कुठलाही झेंडा नाही, कुठलाही पक्ष नाही, संघटना नाही, जात नाही, धर्म नाही. हे केवळ तथाकथित प्राणी मित्रांनी आमच्या परमप्रिय माधुरीवर कसा अन्याय केला आहे, या देशातल्या एका माजलेल्या उद्योगपतीनं आमच्यावर कसा अन्याय केला आहे, ही कैफियत राष्ट्रपतींच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून ही हजारो जनता, हजारोच्या संख्येनं असणारी जनता मूक मोर्चा घेऊन निघालेली आहे.
माझं नाव संजीवनी तात्यासो देसाई, उदगाव आणि जिनसेन भट्टारक महाराजजी नांदणीचे आहेत. आम्ही मा महाराजजी पण आमचं उदगावचं हे आहेत, त्यांनी म- मुलगा आहेत उदगावचं. आणि पहाटे पाच वाजल्यापासून आम्ही हे मोर्चा काढलेला आहे आणि आमचं हत्ती, आमची माधुरी, आमचं मला परत द्या परत द्यावे अशी आम्ही विनंती करत आहे.
माझं नाव वर्धमान हातगिरे, चंदूरून आलो आहे मी, पण नांदणी मठात असतोय कायम. गेले कित्येक वर्ष परंपरा चालल्या, जवळजवळ चाळीस वर्षाचा हत्ती आहे हा, म्हणजे आपण सांभाळतोय आणि चारशे वर्षापासून हत्ती सांभाळायची परंपरा आहे त्या मठाला. एवढ्या दिवस झाले सांभाळायला लागल्यात. त्या हत्तीसाठी जवळजवळ पंचवीस तीस एकर असंच बागायत रान आहे गवतसाठी वगैरे. तिथं कधीच त्याची एवढी काळजी घेतात, लहान मुलांसारखी काळजी घेतात हत्तीची, लहान मुलासारखी काळजी घेतात. आणि ही पेटा ही संस्था काही मधनंच नवीन आल्या, जवळजवळ वीस वर्षातनं पेटा आल्या आणि आमची संस्कृती हजार वर्षापूर्वी आहे. मग ही पेटा आत्ताच का उठून बसल्या काय माहिती, कुठं त्यांना कुठं कु कशाची अंबानीशी टायप झाल्या काय गव्हर्नमेंटशी टायप झाल्या, हे पहिला खुलासा व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एवढी जर जनतेची जनभावना असली तर हत्ती हा शेवटी त्यांना द्यायला लागणार काय पण करून, आणि घेतल्याशिवाय आपण गप बसायचं नाही. जनभावना सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या जन्मभूमीवर जगतोय त्या मातीसंग आपली कधी पण सेवा केलाच पाहिजे कायम. म्हणजे प्राणी कुठला काही असू दे, हत्ती असू दे नाहीतर कुठलं तरी मूक जनावर असू दे, हत्ती पण माणसाळा प्राणी आहे.
हा, माझे नाव महावीर सुभाष संकाने. मी सकाळी सात वाजल्यापासून आमच्या गावाहून साजणीहून निघालो आहे. आता जवळजवळ या रॅलीत एक लाखाहून अधिक माणसं आहेत आणि आमचा हत्ती आम्हाला परत मिळालाच पाहिजे. पैशासाठी तुम्ही सगळं काही विकत घेऊ शकत नाही. लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळात, हे अंबानीला आता कळायला पाहिजे.